हसतच राहायचं भावानं. आता आपण गरीब राहिलोय का? राहिलोय का? कमीत कमी प्रत्येकावर दहा दहा लाख कर्ज आहे का नाही? हाय का कोण गरीब सांगा? नाही. आता बँकांनी द्यायचं बंद केलं नाही तर आपण विजय मल्ल्याला मागे टाकलं असतं का नाही? बरोबर आहे. माणसं कर्ज घेऊन आत्महत्या करते, ते आपल्याला दिलेले आणि आत्महत्या केल्या आहेत का नाही? त्यामुळे आपण आता गरीब समजाय ना, या देशात ज्याला कर्ज आहे तो श्रीमंत आहे. साहेब म्हणते जितकं जास्त कर्ज तेवढा श्रीमंत. त्यामुळे देणे करणे आयुष्यात एक ध्यानात ठेवायचं बघा, सकारात्मक असायचं, मूडमध्ये असायचं तरच बरं आहे. पुन्हा पुढे गेलं आपण हिवाळं म्हटलं की मग सगळ्या गावभर सांगत सुटते हे जे पाक बिघाडले म्हणून. बरोबर आहे का? जग मूल्यमापनच करत बसतो. जरा तब्येत चांगली व्हायला लागली की म्हणते ते बिअर प्यायला लागले वाटत का काय चुकीचं आहे सांगा. जरा हडाकलं म्हटलं की म्हणते कुठं बी फिरतोय हो, काय याला कुठला आजार झालाय कोणास. आपल्यावर मूल्यमापन करणारे माणसं काय साधे आहेत का? मग आता मी आम्ही काय म्हणतो की बाबा जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. तुम्ही माझ्या पाय हसा मी म्हणत नाही, कार्यक्रमाला आलेला तो त्याचा धंदा व्हाय पाय म्हणतोच की हसल्यावर आरोग्य वाढतं म्हणतो का नाही? त्यानं म्हणल्याशिवाय त्याला कोण हसणार आहे का त्याच्या जोकला? मला ते पटत नाही बरं का. हसल्यावर आरोग्य वाढतं म्हणायचं काय, आम्ही म्हणायचं काय काम आहे? मग हसल्यावर आरोग्य वाढत असतं तर मग एक क्वार्टर मारल्यावर रातभर हसते ती सगळीच रामदेव बाबा.